नमस्कार मित्रांनो, आपल्या भरभरून प्रेमाबद्दल धन्यवाद. फार दिवसातून भावड्याचा व्हिडिओ पडला, मात्र आपण अतिशय चांगल्या पद्धतीने भावड्याच्या व्हिडिओला पाहत आहात, शेअर कमेंट करत आहात. आता सध्या भावड्याच्या मम्मीची गाणी आपण ऐकताय. आज असंच त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय, मम्मी भावड्याची गाते आणि भावड्या ढोलकी वाजवतोय. भावड्या तसा नुसता ॲक्शन करतोय, पण हावभाव वाजवल्यासारखे आहेत. मात्र भावड्याच्या मम्मीने खरोखरच ही गवळण गायलेली आहे. खरं तर भावड्याची मम्मी ही काय गायिका नाही किंवा कुठं व्यावसायिक गाणी गाते असं नाही. एक नाद, छंद आणि आवड आहे आणि त्यामुळं कदाचित भावड्याच्या पप्पाने ती आवड जपण्यासाठी तिला आग्रह करून गायला लावलेला आहे. तसं त्या आदर्श शिक्षिका म्हणून शाळेत काम करतात, मात्र एक छंद आणि आवड म्हणून नको नको म्हणून तरी भावड्याच्या पप्पानेच ते गायला लावलं आहे. खरंच एवढी जबरदस्त गवळण गायले की असं करावके का काय ते मला पण काय सांगता येणार नाही, पण त्या पद्धतीने संगीत वाजते आणि भावड्याची मम्मी गाते. अतिशय मंत्रमुग्ध करणारा आवाज आहे. भावड्याच्या पप्पाने शूटिंग केलं, पण शूटिंग करत असताना भावड्याचा पप्पा नुसता असा मंत्रमुग्ध होऊन ऐकत होता. आपल्याला सुद्धा संपूर्ण ती गवळण ऐकल्यानंतर खरंच एक व्यावसायिक कसे गायक गातात तशा पद्धतीनं आवाज वाटेल. खरं खरं सांगायचं, आवाजात दम आहे की नाही, तसा मी माझा सुद्धा आवाज आज चेंज करणार नाही. तर इथून पुढचे सगळे व्हिडिओ ओरिजिनल आवाजात, ओरिजिनल मोरे फॅमिलीचे सगळे ब्लॉक येतील. आणि बावड्याचा व्यवसाय चालू करायचा, पण पावसामुळं फार मोठं संकट संपूर्ण महाराष्ट्रभर, भारतभर आहे. थोडंसं ते झाल्यानंतर आपण पुढच्या व्यवसायाचा विचार करणार आहोत. मात्र तो व्यवसाय 100% आपण करणार आहोत. काय आहे तो नंतर सांगल. जर व्हिडिओ आवडला, आवाज चांगला वाटला तर नक्की कमेंट करून, शेअर करून आणि सबस्क्राईब करून बावड्याच्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्यायचं आहे.
झाले तोय घोळ, न पाहिन दिवस रात्र, येऊन झाले तोय घोळ, आनंदाचा बाळ. कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.
गोपाळ घेतो, मागोमाग येतो, धक्का मारून कान्हा पळून जातो. नाही अंतरी मला, ना पाहिन कुठली जात, नाही अंतरी मला, कान्हा झाली तो शिळा. कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. मालवी करेना त्या मथुरेला, हात घालून उष्ण करे हवेला. मालवी करेला त्या मथुरेला, हात घालून उष्ण करे हवेला. नको मला घरी दुसऱ्याच खरं, नको मला घरी दुसऱ्याच खरं, मला झाली तो डोळा. कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. झालं की माया गोकुळच्या दारी, मनहरी कान्हा कृष्ण मुरारी. झालं की माया गोकुळच्या दारी, मनहरी कान्हा कृष्ण मुरारी. यावेळेस राधिकेला मन लाविला यावेळेस राधिकेला मन लाविला, थोडं काळी तो कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. कान्हा मला केलं खुळं, मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. झाले दिवाणी तुझ्यामुळं. मी झाले दिवाणी तुझ्यामुळं. मी झाले दिवाणी तुझ्यामुळं.